ब्लाऊज वेळेवर न शिवल्यानं महिला टेलरला पंधरा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला मोफत ब्लाउज शिवून देण्यास आहे धारावीच्या ग्राहक मंचानं ही शिक्षा सुनावली स्वाती कस्तुरे यांनी जानेवारी दोन हजार तेवीस ला शहरातल्या नेहा संत्या टेलरिंग दुकानामध्ये दोन ब्लाउज शिवण्यासाठी दिले होते त्यासाठी एकूण सहा हजार तीनशे रुपये बिलापैकी तीन हजार रुपये दिले होते नेहा संत यांनी वेळेवर ब्लाउज शिवून दिला नाही सातत्यानं ना करून देखील कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यानं कस्तुरे यांनी ग्राहक मंचामध्ये तक्रार दाखल केली तसंच ग्राहक मंचानं बजावलेल्या नोटीशीला प्रतिसाद न देता सुनावणीला गैरहजर राहिल्यानं नेहा संत यांच्याविरोधात निकाल देण्यात आला पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एकतर्फी आदेश पारित करत नेहा संत यांना पंधरा हजार रुपये दंड आणि तक्रारीचा खर्च म्हणून पाच हजार रुपये स्वाती कस्तुर यांना देण्याचे आदेश देण्यात आले ब्लाउज सापडत नाहीये तुम्ही साडीचा फोटो टाका मग ते पण मला जाऊ द्या मी आणि माझे मिस्टर जाऊन भेटून आलो तर ते म्हणले की तुमचं ब्लाउजचा कलरच कळत नाहीये आणि मला तुम्ही साडी आणून दाखवा मला आता ते टोलवाटोलवी करता म्हणून मग मी त्यांना मग आता मला याला कोर्टातच दाखवून कारण कोर्टाने तर दिलेले ते जजमेंट कि पंधरा दिवसाच्या आत ब्लाऊज शिवून देणे आणि जे काही त्यांनी दंड केलाय तो तर मला तो मान्य आहे कंझ्युमरचं आणि पुरवठादाराचं जे नातं असतं ते सिद्ध झालं तसंच त्यांना कंझ्युमरची नोटीस जाऊन देखील त्यांनी त्या संदर्भामध्ये कसली दखल घेतली नाही या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या माननीय अध्यक्षांनी पाहिल्या आणि त्यामध्ये जे आयोगाचं जे ऑब्झर्वेशन आलेलं आहे ते अत्यंत बोलका आहे की याच्यामध्ये त्यांनी सेवा देण्यामध्ये दे प्रचंड त्रुटी केलेल्या आहेत